नमस्कार, मी प्रियांका. Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. राजकुमार हिरानी यांचा काही वर्षांपूर्वी थ्री इडियट्स नावाचा एक मूवी येऊन गेला. त्यामधलाच एक गाणं, "Give me some sunshine, give me some rays, give me another chance, I wanna grow up once again." सध्याच्या मुलांचं विश्व बघता, त्यांचं वाढणं, त्यांचं जगणं हे बघून या ओळी खरोखरच पटायला लागतात. प्रत्येक पालकांना असं वाटत असतं की आपल्या मुलाने सगळ्या फील्डमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये एक्सेल करावं. मग भले ते एक्झाम असू दे, स्पोर्ट्स असू दे किंवा एक्स्ट्रा क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज असू दे. आणि आपल्या लहानपणी जे आपल्याला नाही मिळालं ते सर्व आपल्या मुलांना मिळू दे, ही इच्छा बाळगूनच प्रत्येक पालक हर प्रकारे प्रयत्न करत असतो. कधी कधी महागडे गिफ्ट्स देऊन, कधी कधी महागड्या हॉटेल्समध्ये नेऊन, तर कधी कधी हातावर पैसे ठेवून. पण खरंच मुलांना याची गरज असते का? आपण ॲज अ पॅरेंट कधी त्यांच्याप्रमाणे किंवा त्यांच्यासारखा विचार करून कधी त्यांना समजून घेतलंय का? मुलांना हेच हवं असतं का? खरं तर मुलांना घडवणं किंवा त्यांना मोठं करणं हे आजकालच्या जगामध्ये चॅलेंजिंग गोष्ट बनत चालली आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण जवळजवळ 70% घरांमध्ये आई वडील हे वर्किंग असतात. त्यामुळे साहजिकच मुलांकडे लक्ष देणं किंवा त्यांच्या गरजा काय आहेत ते ओळखणं किंवा त्यांना समजून घेणं, त्यांना वेळ देणं हे कठीण होत चाललंय. आणि याचा परिणाम म्हणजे मुलं कधी कधी वाईट गोष्टींच्या आहारी जातात किंवा खूप हट्टी बनतात किंवा दुर्लक्षित केले जातात. आणि म्हणूनच आजच्या भागामध्ये आज आपल्या चॅनलवर एक काउन्सिलर आल्या आहेत, ज्या आपल्या मनातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहेत. तर त्यांचं मी आज स्वागत करते, डॉक्टर स्वाती गानू.
नमस्कार.
Ganu madam, welcome.
Thank you.
Doctor Ganu या गेले 45 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करतायत. त्या एक रिटायर्ड प्रिन्सिपल, काउन्सिलर, लेखिका व उत्तम वक्त्याही आहेत. त्यांच्या स्पेशली चाइल्ड बिहेवियर या विषयामध्ये हातखंड आहे आणि त्याच विषयावरची त्यांची काही पुस्तकंही प्रकाशित झाली आहेत आणि महाराष्ट्र शासनाकडून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कारही मिळाला आहे. तर अशा या मल्टी टॅलेंटेड व्यक्तीचं मी आज परत एकदा स्वागत करते. तर मॅडम, माझ्या मनात असा प्रश्न आहे की आजकाल मुलांची एक्झाम म्हणलं की सगळा स्ट्रेस असतो घरात, असं गंभीर वातावरण आणि सगळं चिडीचूप, TV बंद, हे बंद, ते बंद.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मुलं तर टेन्शनमध्ये असतातच, पण त्याचबरोबर त्यांचे पेरेंट्ससुद्धा खूप टेन्शनमध्ये असतात.
बरोबर.
म्हणजे मी तर म्हणते दुपटीने त्यांच्या टेन्शन जास्त असतं त्यांच्याकडे.
जास्त.
तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अभ्यास करणं हे मुलांना कंटाळवाणं का वाटतं याच्या मागचं छोटंसं लॉजिक आपण समजावून घेऊया.
हं.
जसं एखादा विनोद आपण पहिल्यांदा जेव्हा ऐकतो तेव्हा आपण खो खो हसतो, दुसऱ्यांदा ऐकतो तेव्हा आपण थोडं कमी हसतो, तिसऱ्यांदा ऐकतो त्यावेळेला आपण स्मितहास्य करतो आणि चौथ्या वेळेला तर आपले ओठसुद्धा विलग होत नाहीत.
हं.
आपण असं म्हणतो, अरे परत परत तोच विनोद तू का सांगतोय, त्याच जोकला पुन्हा तेवढ्यानेच आपल्याला हसू येत नाही.
बरोबर.
तर अभ्यास याचा अर्थच आहे सराव किंवा प्रॅक्टिस.
हं.
तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करायची आहे, याचा येतो मुलांना कंटाळा.
बरोबर.
मग अभ्यास तर करायचा आणि कंटाळा पण यायला नकोय, कारण अभ्यास केल्याशिवाय परीक्षेमध्ये चांगले गुण मिळणार नाही आणि जोपर्यंत चांगले गुण मिळणार नाही चांगल्या कॉलेजमध्ये, चांगल्या शाळेमध्ये, चांगल्या अभ्यासक्रमाला प्रवेश मिळणार नाही.
हं. बरोबर.
मगाशी तू म्हणालीस ते घराघरामध्ये दिसणारं उदाहरण आहे की मुलं 10वीला आली, 12वीला आली की पहिल्यांदा तर आपल्याला माहिती आहे की जे तुमचं केबल कनेक्शन आहे ते पहिल्यांदा बंद केलं जातं, म्हणजे ती मुलांची लाईफलाईन असते.
येस. बरोबर. हं, हं.
पण मुलांबरोबरच पालकांना का एवढं टेन्शन आहे? कारण पालकांच्या दृष्टीने विचार केला तर अगदी बरोबर आहे.
हं.
आपल्या देशामध्ये असणारी शिक्षण व्यवस्था ही संपूर्णपणे परीक्षेच्या गुणांवरती अवलंबून आहे, जी इतरही देशांमध्ये आहे.
अगदी बरोबर. हो.
पण आपल्याकडच्या परीक्षा पद्धतीमध्ये स्मरणशक्तीवर अधिक भर आहे आणि जेव्हा तुम्ही स्मरणशक्तीवर अधिक भर देता त्यावेळेला मुलांना असं वाटतं की मी एवढं पाठ केलं, मला परीक्षेत नेमकं काय लिहायचं ते आठवेल की नाही.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे मुलं धास्तावलेली असतात. प्रत्येक मुलाची अशी एक गती असते, त्याची एक स्मरणशक्ती असते, एखादा विषय समजावून घेण्याची ग्रहणशक्ती असते.
बरोबर. हं.
पण आपलं मूल हे अधिकाधिक चांगले गुण मिळवावे त्याने या इच्छेने झपाटलेले जे पालक आहेत ते मुलांसाठी सातत्याने अभ्यास कर, अभ्यास कर असं म्हणत राहतात.
हं.
तर माझं असं म्हणणं आहे, अभ्यास कर असं सांगणं सोपं आहे, पण अभ्यास कसा कर हे कोणीही मुलाला सांगत नाही.
हं.
अभ्यासाची काही कौशल्य आहे, त्याच्यासाठी आम्ही एक खूप मजेदार अशी लिंक तयार केली ज्याला मी एश्रवाले टिस्मवीरे म्हणतो.
बरं.
म्हणजे एकाग्रता, श्रवण, त्याच्यानंतर वाचन, लेखन, टिपण, त्याच्यानंतर विचार आणि रेखाटन, अशी ही सगळी कौशल्य आहेत.
वाह! हां.
काही मुलांचं कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रता छान असते, काहींची विचार करण्याची शक्ती चांगली असते, काही लिहिताना कम्फर्टेबल असतात, काही वाचताना असतात, काही नोट्स चांगल्या काढू शकतात, काही रेखाटन चांगलं करू शकतात.
हं. हं. बरं. हं.
कोणत्याही पेपरमध्ये येणारे प्रश्न हे या सगळ्या अभ्यास कौशल्यांवर असतात.
हं, हं.
मला सांगत तर गंमत कशी आहे की या सगळ्या वेगवेगळ्या अभ्यास कौशल्यांना शार्पन करणं म्हणजे खरं तर अभ्यास करणं असतं.
खरं आहे. हं. हं.
याच्यात सुद्धा एक गंमत अशी आहे की खूप छान दोन अभ्यास पद्धती आहे.
हं.
पहिली पद्धत जी आहे तिचं नाव आहे SQ3R या नावाने.
बरं.
S याचा अर्थ सर्वे. सर्वे म्हणजे मी कोणता विषय शिकतोय, कोणता धडा वाचतोय, त्याचे लेखक किंवा कवी कोण आहे, त्याचं मूळ पुस्तक कोणतं आहे, या धड्यातून मला काय शिकायला मिळणार आहे.
बरोबर. हं. हं, हं. बरं.
तर ह्या सगळ्या गोष्टी याचा अर्थ सर्वे.
हं.
बरोबर.
त्याच्यानंतर क्वेश्चन. क्वेश्चन याचा अर्थच असा आहे की या धड्यामधून मला काय प्रश्न पडणार आहेत, मला नवीन काय शिकायला मिळणार आहे.
हं. हं, हं.
आणि 3R याचा अर्थ रीड. आता हा रीड मोठा मजेदार आहे. या रीडमध्ये रीडिंग नाही फक्त करायचं, प्रश्नांची उत्तरं शोधत शोधत रीडिंग करायचं आहे.
हं. बरं. अच्छा, हां.
दुसरं रीडच्या नंतर आहे रिकॉल, म्हणजे प्रश्नांची उत्तरं पाठ करायची. आणि तिसरं आहे रिव्ह्यू, म्हणजे मी जे काही अभ्यास केला आहे त्यातलं मला सगळं येतं आहे का.
ओके.
तर हा आहे अभ्यास परीक्षेपूर्वीचा.
हं, हं, हं.
आणि ऐन परीक्षा आल्यानंतरची जी पद्धत आहे ती पोमोडोरो स्टडी मेथड.
बरं.
ही अभ्यास पद्धती इतक्या विचित्र नावाची का आहे किंवा एक उत्सुकता वाढवणारी आहे, तर पोमोडोरो या शब्दाचा इटलीमध्ये अर्थ आहे टोमॅटो.
बरं.
बऱ्याच वर्षांपूर्वी एका माणसाने टोमॅटोच्या आकाराचं एक स्टॉपवॉच तयार केलं होतं.
हं.
कारण आपण ज्या अभ्यास पद्धतीमध्ये बोलतो आहोत तिथे 25-25 मिनिटाचा एकूण 4 भाग असतात.
ओके.
25 मिनिट अभ्यास, 5 मिनिटाचा ब्रेक, परत 25 मिनिट अभ्यास, परत 5 मिनिटाचा ब्रेक, असे 4 वेळेला 25 मिनिटं अभ्यास करणार आहेत मुलं आणि 5-5 मिनिटाचा ब्रेक.
हं.
आणि शेवटचा ब्रेक हा आयदर 15 ते 30 मिनिटापर्यंत मोठा ब्रेक आहे.
ओके. ओके.
या ब्रेकमध्ये किंवा या अभ्यासाच्या वेळेत काय करता येऊ शकतं, तर पहिल्या 15 मिनिटामध्ये तुम्ही तो धडा वाचा.
हं, हं. ओके.
त्या धड्यामध्ये नेमकं काय सांगितलं जाणार आहे, त्यातले की पॉईंट्स काय आहे, समरी काय आहे, कुठला नवीन विषय आहे.
हं, हं. हं. हं.
सेकंड 25 मिनिटामध्ये तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं पाठ करू शकता.
ओके.
तिसऱ्या 25 मिनिटामध्ये ती तुम्ही आठवू शकता आणि चौथ्या 25 मिनिटामध्ये त्याच्यात जर काही डायग्राम्स असतील, काही डेफिनेशन्स असतील किंवा काही वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या आहेत, काही फॉर्म्युलाज आहेत, तर ते तुम्ही बघू शकता.
हं. हं, हं. ओके.
असं म्हटलं जातं या विशिष्ट पद्धतीचं महत्त्व का आहे की तुम्हाला 25 मिनिटाचा स्पॅन दिलेला आहे, त्याच्यात तुम्हाला धडा वाचायचाच आहे, त्यामुळे मुलांचं डिस्ट्रॅक्शन होत नाही.
हं. हो. बरं, बरं. हां.
परत 5 मिनिटाचा ब्रेक दिल्यामुळे मेंदूला थोडा व्यायाम किंवा मेंदूला थोडी विश्रांती मिळते, आराम मिळतो.
हं. आराम. हां.
तर ह्या 25 मिनिटामध्ये मला हा भाग पूर्ण करायचाच आहे, त्यामुळे मुलं फोकस राहतात.
हं, हं.
मुलांना कुठल्याही प्रकारे इकडे तिकडे बघता येत नाही, कारण एक टार्गेट सेट करून दिलेलं आहे, एक गोल सेट केला आहे की या 25 चोक 100 मिनिटं आणि 5 त्रिक 15 म्हणजे 115 मिनिटामध्ये या धड्याला विश्रांतीसह आपल्याला ग्रहण करायचं आहे.
बरोबर. हां. ओके. बरं.
त्यामुळे ही स्टडी मेथड पण खूप उपयोगाला येते.
अच्छा.
आणखी एक गोष्ट मला पालकांना सांगावीशी वाटते की आता आपल्याला माहिती आहे की मूल परीक्षेला सामोरं जाणार आणि त्याच्यासाठीच तुम्ही अभ्यास करायला लावता.
हो.
अभ्यास करणं हा आता त्याला आता सुदैव म्हणायचं की दुर्दैव मला माहिती नाही, पण हा एक्झाम ओरिएंटेड असला पाहिजे.
हं, हं.
थोडक्यात आपण आपल्या काळीसुद्धा ज्या पद्धतीने मागचे पेपर सोडवायचो, तर पेपर पॅटर्न कसा आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं तुम्ही मुलाला पेपर लिहिण्याच्या सूचना देणं, की पेपर कसा लिहिला जातो, कारण तो तपासताना परीक्षकाच्या मानसिक स्थितीचा परिणाम त्याच्यावर होतोच होतो.
हं. हो. हं, हं. हं. हं, हं.
आणि मुख्य म्हणजे टाइम टेबल.
बरं.
या टाइम टेबलमध्ये मुलाला थोडासा वेळ द्या.
हं, हं.
15-15 तास मुलं अशी फिरत असतात घराघरात, पालकही फिरत असतात.
कंटिन्युअस. अगदी, अगदी. खरंय, खरंय.
मला पालकांना अजिबात दोष द्यायचा नाहीये, पण मुलं रिसेप्टिव्ह मोडमध्ये नसतातच, मुलं थकून गेलेली असतात.
नाही, बरोबर. खरं आहे.
मग मुलं आम्हाला म्हणतात की आमचे आई-वडील सातत्याने आमच्या डोक्यावर हेलिकॉप्टरसारखे फिरत असतात, ते मॉन्स्टर असतात, त्यांना अभ्यासाशिवाय काही कळत नाही.
<chuckles>
मुलांचा एक महत्त्वाचा प्रश्न काय, शाळेत अभ्यास करायचा, क्लासमध्ये अभ्यास करायचा, घरी पण येऊन अभ्यास करायचा आणि आम्ही अभ्यास करतो याच्यावर मुळी त्यांचा विश्वासच नाही.
हं. हं.
यात 50-50% खरी खोटी गोष्ट आहेच.
असतंच ते. <chuckles>
पण जोपर्यंत मूल अभ्यासासाठी मानसिकदृष्ट्या तयारच नसेल तोपर्यंत आपण त्याला कितीही सांगितलं तरी ते नाही करू शकत.
हं. बरोबर. खरं आहे.
माझं म्हणणं आहे की त्यांना खेळू द्या, त्यांना दमू द्या, त्यांचा घाम निघू द्या, तर रंध्रारंध्रातून आपोआप चैतन्य बाहेर येईल.
हं. बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने अभ्यासाकडे जर आपण पाहिलं, थोडं वास्तव पण बघायला हवं आहे आणि थोडं मुलांची मानसिकताही बघायला हवी.
हो. अगदी.
हे दोन्हीचा जर समतोल साधता आला तर अभ्यास कंटाळवाणा होणार नाही आणि ऐन परीक्षेच्या वेळेला अभ्यास करणं हे अत्यंत घातक आहे.
हं.
मग त्यावर आपण ज्या अपेक्षा ठेवतो ते त्याहीपेक्षा जास्त घातक आहे.
हं.
म्हणून एक हं, हं.
तुम्ही लेखनही करता. सो रिसेंटली मी एका Facebookवरच्याच एका ग्रुपमध्ये तुमचा एक लेख वाचला होता.
हं.
त्याचं शीर्षक असं होतं की तुमचं मूल ऑर्डिनरी असेल तर तुम्ही सुखी असाल. मला या शीर्षकाने इतकं असं वाटलं, काय आहे काय ह्याच्यामध्ये, इतकं वेगळंच शीर्षक आहे.
<chuckles>
सो मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा की नक्की त्या लेखात काय आहे? काय आहे?
म्हणजे हे बघ पियू, की तू लहान असताना किंवा आम्ही शाळेत असताना मला आठवतं की शाळेमध्ये वर्गात ज्याचा पहिला नंबर यायचा, दुसरा नंबर यायचा, तर आपण छान टाळ्या वाजवायचो.
हां.
कुठेही जेलसी नसायची आणि आपल्याला कौतुक वाटायचं, अरे हा पहिला येतो, हा खरा हुशार आहे, हिला चांगले मार्क मिळतात.
अगदी. हो.
तिसरा आला तरी आपण त्याचं कौतुक करायचो.
हं.
पहिले 5 याच्या पलीकडची सगळी मुलं आनंदात असायची, कारण आपल्याला घरून फक्त हे सांगितलं जायचं की बाबांनो पास व्हा थोड्या चांगल्या मार्काने.
बरोबर. <chuckles> बरोबर.
माझं असं म्हणणं आहे की तुमचं मूल जर 60% मार्क मिळवत असेल किंवा बी बी प्लस ग्रेड मिळवत असेल तर तुम्ही खरंच सुखी आहात.
<chuckles>
ना तुमच्या मुलाला काही ताण आहे, ना तुम्हाला काही स्ट्रेस आहे, दोघंही आनंदात जगताय.
बरोबर. हो.
ही गोष्ट खरी आहे की आज स्पर्धांचं युग आहे आणि बऱ्यापैकी मार्कांवरती सगळं अवलंबून आहे.
हं. हो, हो.
पालकांच्या मनात ही धास्ती असते की मूल जर मागे पडलं, चांगल्या अभ्यासक्रमाला त्याला प्रवेश मिळाला नाही, चांगलं कॉलेज मिळालं नाही, तर पुढे त्याचं फ्युचर किंवा त्याचं भवितव्य कसं होणार आहे?
हं. बरोबर.
तर ह्या गोष्टीकडे मी अजिबात दुर्लक्ष करत नाही किंवा पालकांना दोषही देत नाही.
हं. हं.
पण माझं असं म्हणणं आहे की तुमचं मूल ज्या गतीने पुढे जायचं त्याच गतीने जाणार.
हं, हं.
ज्याला मी टाईम झोन म्हणते किंवा आपण सगळेजण म्हणतो की प्रत्येक मुलाची एक वेळ असते ज्या वेळेला तो शाईन होतो.
हं. बरोबर.
जरुरी नाही आहे की तो अकॅडमिकमध्ये शाईन होईल.
हं.
त्याला कदाचित स्पोर्ट्स, त्याला कदाचित कला, त्याला कदाचित अभिनय, त्याला कदाचित ड्रॉइंग किंवा कदाचित वन्यजीव प्राणी किंवा कदाचित अवकाश खुणावत असेल.
हं. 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 बरोबर.
तो काय करेल हे आपल्याला सांगता येत नाही आणि या मुलाला त्याच्यात काय गिफ्ट मिळालेलं आहे, काय गिफ्ट दडलेलं आहे हे शोधायला शिकवणं खूप आवश्यक आहे.
हं, हं, हं. बरोबर. हो.
जेव्हा मूल ऑर्डिनरी असतं ना, तर ते खरं म्हणजे ऑर्डिनरी फक्त अभ्यासापुरतं मी तो शब्द वापरलाय, ते एक्स्ट्रा ऑर्डिनरीच असतं, कारण त्याला अभ्यासावर एवढा फोकस करायची गरज वाटत नाही.
हं, हं.
तो आजीवनातला आनंद वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रांमध्ये शोधत असतो.
<laughs> बरोबर.
असं हे मूल जगामध्ये मात्र अतिशय छान पद्धतीने वागतं.
हं, हं.
म्हणजे तुमचं मूल कदाचित अभ्यासात कमी असेल पण निर्णय घेऊ शकतं.
हं.
त्याला जर कोणी त्रास दिला तर तो बरोबर त्याच्याशी दोन हात करू शकतं, वेळ पडली तर एक पंच मारू शकतं, एखादा अपशब्द हासडू शकतं, पण स्वतःचा जीव वाचवू शकतं.
<laughs> खरंय, खरंय. अगदी.
खूप अभ्यास आहे, खूप हुशार आहे, पण समोर कोणी आल्यानंतर स्वतःचा बचाव करू शकत नाही, असं तर आजच्या जगात चालणार नाहीच.
हं, हं. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
माझं असं म्हणणं आहे, थोडा श्वास घ्या, थोडा पॉज घ्या, जरा कूल राहा.
हं. हं. हं.
तुम्हालाही त्रास कमी करा आणि मुलालाही कमी द्या.
बरोबर.
कारण शाळेतून घ्यायचं, त्याला क्लासला न्यायचं, क्लासवरनं या क्लासला जायचं, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचं साधन तुम्ही झालेला आहात का?
हं. मिळेल. बरं.
तर हे जर नाही झालं तर मुलालाही जरा घरी येऊन सेल्फ स्टडी करायला, खेळायला, काही TV बघायला, TV mobile बघू देत मुलांना, कारण आता तुम्ही त्याच्यापासून त्यांना वाचवू नाही शकत आहे.
हं, हं. हं. बंधन घालू नाही शकत त्याच्यात.
शिक्षणाचं खरं उद्दिष्ट हे आहे, सुसंस्कारित, सुजाण, चांगला नागरिक घडवणं, म्हणजे चांगला माणूस घडवणं.
अगदी.
मार्क म्हणजे सर्वस्व आहे असं कृपया समजू नका. तुमच्या तुमच्या मुलाला त्याच्या त्याच्या गतीने कासव असला तरी तो डेस्टिनेशनला जाऊन पोहोचणारच.
हं.
तेव्हा तुमचं मूल ऑर्डिनरी असेल तर ते तुम्हालाही टेन्शन देत नाही, स्वतःही टेन्शन घेत नाही, तुम्ही सुखी आणि तोही सुखी, असं मला त्यातून सांगायचं आहे.
<chuckles> सुंदर, मस्त, फार सुंदर तुम्ही एक्सप्लेनेशन दिलं या शीर्षकाचं.
<chuckles>
मस्त. तर आजकाल कसं होत चाललंय की कधी-कधी सिंगल पेरेंट मुलांना रेज करतात किंवा कधी-कधी घरामध्ये डिव्होर्सच्या केसेस चालू असतात.
हं, हं. हां.
तसे सिच्युएशन्स खूप अशा गंभीर किंवा असे सतत चिडाचिडी किंवा असं काहीतरी म्हणजे असं सगळं गंभीर वातावरण असतं घरामध्ये.
बरोबर. हं, हं.
तर अशा वेळेस घरातल्या मुलाकडे केलं दुर्लक्ष होतंच, साहजिकच आहे.
होतच.
तर त्यावेळेस त्याच्या मनावर हा या सगळ्याचा इम्पॅक्ट होत असतो.
हं, हं, हं.
तर कधी-कधी काय असं होतं की तो मुलगा काहीतरी एक्स्ट्रीम डिसिजन घेतो एका पॉइंटला.
बरोबर. हं, हं.
तर ते टाळण्यासाठी घरात व्यवस्थित सगळं शांतता निर्माण होण्यासाठी काय करायला पाहिजे?
हं, हं. जे तुम्ही आता मला म्हणालात, की पालकांसाठी मूल हे सर्वस्व असतं, तसं मुलासाठी पालकांच्या डोळ्यात ते अत्यंत विश्वासाने पाहत असतं, की ही माणसं आहेत, यांच्यामुळे मी सुरक्षित आहे, यांचं माझ्यावर प्रेम आहे, यांचा माझ्यावर विश्वास आहे.
हं. बरोबर.
त्याच्यासाठी संपूर्ण जग म्हणजे आई आणि बाबाच असतात.
हो.
दुर्दैवाने एखाद्या दुर्घटनेमध्ये पालकांपैकी कोणीतरी एक जण गमावला गेला, मग ती करोना असेल, ती ॲक्सिडेंट असेल किंवा हयात असताना सुद्धा दोन पालकांचं एकमेकांशी नाही जमत आहे म्हणून ते वेगळे झालेले.
हं, हं. हो. बरोबर. हं.
अशा वेळेला सगळ्यात जास्त परिणाम त्या मुलावर होतो.
हं.
आणि खरं सांगायचं तर मुलाला सगळ्यात पहिलं जे काही भावना येते ती भीतीची, की माझे आई-बाबा जर वेगळे झाले तर माझं काय होणार?
सेपरेशन. हं, हं.
कारण तो त्यांच्याशी बांधला गेलेला आहे.
बरोबर.
म्हणजे आपण मूल जन्माला घालताना आम्ही चान्स घेतो असं म्हणतो, पण तो चान्स नसतो, तो चॉईस असतो.
हं. हं, हं.
मूल जन्माला घालताना तुम्ही खूप विचार करून जन्माला घातलं पाहिजे आणि त्याची संपूर्ण जबाबदारी आई-वडिलांवर असते.
बरोबर. हो. हं, हं.
आता तुझा प्रश्न की जर घटस्फोटामुळे किंवा डिव्होर्समुळे आई-वडील वेगळे राहायला लागणार असतील किंवा घटस्फोटाची केस आहे किंवा घटस्फोट, डिव्होर्स हा शब्द जरी मुलांनी ऐकला तर मुलं घाबरतात.
हं. हं. हो, हो.
लहानपणापासून मुलांना एवढं माहिती आहे की हा एक असा शब्द आहे की ज्याच्यामुळे आमचे आई-वडील वेगळे होणार आहेत.
हं. बरोबर.
या गोष्टीचा सगळ्यात पहिला परिणाम म्हणजे मुलाचा कंठ दाटून येतो. मुलांच्या डोळ्यात पाणी येतं, मॅडम माझे आई-वडील वेगळे होणार आहेत म्हणजे मी कसं जगणार आहे.
हं, हं. हं, हं.
अशा वेळेला आपल्याला हे तर करावंच लागणार आहे, कारण दोन व्यक्तींचं पटत नाही, त्या मोठ्या आहेत आणि त्यांना आपण जर असं म्हटलं की तुला मूल आहे, तू पुन्हा विचार कर, तर ते म्हणतात तुम्ही आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करू नका, आमचा निर्णय ठरलेला आहे.
बरोबर, बरोबर. हं. ठरलेलं.
आता मुलाचं काय करायचं?
हं.
तर कस्टडी तर आपल्याला माहिती आहे, तुम्हाला कोर्टाकडनं मिळते 50-50% बहुतेक वेळेला. मूल अगदी लहान असेल, बहुसंख्य वेळेला आईकडे सोपवलं जातं.
हं. आईकडे असतं. हं.
मुलाला हे सगळं कसं सांगायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हं, हं, हं.
सायकोलॉजी असं म्हणते की मुलाला साधारणपणे 6 ते 12 वयापर्यंत हे आपण सांगू शकतो की तुझे आईवडील हे वेगळे होणार आहेत.
बरं. ओके.
मुलाला दोन्ही पालकांनी बसून हे सांगायचं आहे की आम्ही दोघंजण आता वेगळे होणार आहोत.
हं. बरोबर.
पण त्याला रिॲश्युअर करायचं आहे की आमचं तुझ्यावरचं प्रेम अजिबात कमी झालेलं नाही, तुझ्या आयुष्यात कमीत कमी चेंजेस येतील असा आम्ही प्रयत्न करणार.
हं. हं, हं.
पण मी असं म्हणेन की थोडं खरं सांगायला अतिशय आवश्यक आहे.
हो, खरंच आहे.
मुलापासून लपवून काही फायदा होणार नाहीये.
लपवून. हं.
पण दुसरी काळजी अशीही घ्यायची की त्याला किती झेपणार आहे, त्याच्या वयाला किती समजणार आहे, किती पटणार आहे, त्याला किती मनाला ते लागणार आहे, या सगळ्याचं भान ठेवून आपण सांगितलं पाहिजे.
हां. एक्झॅक्टली. हो, हो.
दुसरं म्हणजे डिटेल्स नका सांगू खूप, की आता कोर्टात केस आहे, 2 वर्ष झाली हे चालू आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, हे सगळं समजण्याचं वयच नाही आहे.
हं, हं. बरोबर.
त्यांना माणसं महत्त्वाची आहेत.
बरोबर.
फायनान्शियल कंडिशन, तुमची भांडणं, कोर्ट कचेऱ्या नाही नाही,
किंवा मुलांसमोर हे डिस्कस करणं सुद्धा
अजिबातच नाही, अजिबात ना. मी तर असं म्हणेन की हे सगळं जरी असलं तरी पालकांनी महिन्यातून एकदा तरी एक अशा पद्धतीचं प्रोग्राम करावा किंवा असा एक आपण म्हणूयात की अशा पद्धतीने वेळ घालवावा जिकडे आई-बाबा आणि मुलगा किंवा मुलगी असतील, तेव्हा त्याचं बालपण सुरक्षित राहील की जरी आई-वडील वेगळे राहत असले तरी माझे आई-वडील काही वेळ करता होईना आम्ही ॲज अ फॅमिली, कुटुंब आम्ही एकत्र आहोत.
हं. हां. हो. एकत्र आहे. फॅमिली एकत्र आहेत. अगदी, अगदी. बरोबर.
हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आणखी एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की या सगळ्या डिवोर्सच्या प्रोसेसमध्ये काही गोष्टी जशा स्पष्ट सांगायच्या आहेत, काही गोष्टी जशा नाही सांगायच्या आहेत, तशी एक गोष्ट प्रत्येक पालकाने सांभाळलीच पाहिजे की चुकूनही आपल्या मुलासमोर तुझी आई अशी आहे, तुझा बाबा तसा आहे, त्याला व्यसनांचा आहे किंवा त्याचा अफेअर आहे, व्हॉटेवर, जी काही रिझन्स, जी काही कारणं आहेत, कृपा करून नका बोलू अनादराने, कारण ते मूल त्या बाईकडे आई म्हणून पाहते, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही.
हं. हां. हो. हं. बरोबर. राइट. बरोबर. हं. हो. बरोबर आहे.
तो त्या मुलाचा बाबा आहे हे कधीही बदलणार नाही.
हं. खरं आहे.
बाबाची इमेज, आईची इमेज ही दोघंही पालकांनी जपली पाहिजे.
हं, हं.
असं सांगितल्यानंतर सुद्धा मुलांच्या आयुष्यामध्ये उलथापालथ होते.
हो.
मुलाचं आयुष्य दोन घरांमध्ये विभागलं जातं.
खरं आहे, खरं आहे.
इथे अर्धे कपडे, तिथे अर्धे कपडे, सोमवार मंगळवार बुधवार इकडे, गुरुवार शुक्रवार शनिवार तिकडे, मग अमक्याने हा वाढदिवस साजरा करायचा, तमक्याने ती पार्टी करायची.
हो. हं, हं.
मुलांसाठी सोपं नसतं. पण माझं असं म्हणणं आहे की हळूहळू ॲडव्हर्स सिच्युएशनला कसं सामोरं जायचं त्याचं हे पहिलं चॅलेंज मुलांना स्वीकारावं.
खरं आहे. हं, हं.
काही मुलं मनाने दुर्बल असतात, हळूवार असतात, भावूक असतात, त्यांना हे झेपत नाही, त्यांना रडू येतं, त्यांना वाईट वाटतं किंवा कधी कधी मुलं स्वतःला कोंडून घेतात, ज्याला आपण शेलमध्ये जाणं म्हणतो.
हं. हं. हं, हं. हो, हो. खरं आहे.
पण माझं असं म्हणणं आहे की जर मूल अग्रेसिव्ह होतंय आणि त्याच्या मर्यादाच्या पलीकडे जातंय किंवा त्याच्या जीवाला, त्याच्या मनाला धोका आहे किंवा तो दुसऱ्यांना पण धोका पोहोचवतोय, जरूर प्रोफेशनल मदत ही घेतलीच पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं, हं. नाही वेळीच आई-वडिलांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष कारण काय होतं की याच्यामध्ये कधी-कधी काही मुलांची आत्महत्या करण्याकडे पण त्यांचा कल असतो, की आणि त्या आत्महत्या करण्यामागे जसं स्वतःचं दुःख, तसं यांना मी धडा शिकवतो.
हो, हो. खरं आहे. हां, हां.
आणि अटेन्शन सीकिंगचं बिहेवियर पण असतं.
जास्त असतं. बरोबर.
पण मुलाला आपल्याला डावलायचं नाहीये, कारण ते आपलं मूल आहे.
हं. हं, हं, हं.
ते काही वाऱ्यावर सोडून देता येत नाही.
बरोबर. खरं आहे.
तर त्याच्या मनाच्या कल्याणासाठी आपण जरूर त्याच्या वर्तनात बदल होतात मुलांचे.
हं, हं.
स्लीपिंग पॅटर्न्स बदलतात, ईटिंग पॅटर्न्स बदलतात.
बरोबर. हं.
तर आपण जागं राहायला पाहिजे की मूल कुठेतरी काहीतरी डिस्टर्ब होतंय.
बरोबर. चुकतंय. हां. काहीतरी कुठेतरी.
तर आपण नक्की प्रोफेशनल मदत घेतली पाहिजे.
मस्त. आजकालच्या सोशल मीडियाच्या जनरेशनमध्ये मुलांना हातात सतत मोबाईल, टॅब किंवा शाळेत सुद्धा त्यांना जे कॉम्प्युटर लॅब समोर म्हणजे सगळं त्यांच्या हातात सगळ्या गोष्टी असतात आणि कळतं पण त्यांना.
हं. हं. बरोबर. बरोबर.
सो अशा वेळेस काय होतं, की जसं मी मगाशी म्हटलं, की 70% घरांमध्ये आई-वडील वर्किंग असतात.
बरोबर. हं.
सो आई-वडिलांचं लक्ष नसतं. मूल घरी आल्यावर तो काय करतो, कुठल्या गोष्टी बघतोय किंवा त्याच्या वयाला साजेसं असं आहे का नाही, या सगळ्या गोष्टी आपण नाही बघत.
हं. काय करतोय? बरोबर.
सो त्याचा इम्पॅक्ट काय होतो, की मुलं त्यांच्या विश्वात मग्न होत जातात.
अगदी बरोबर.
हळू-हळू फॅमिलीपासून थोडे-थोडे लांब होत जातात. त्यांचं विश्वच वेगळं होत जातं. तर अशा वेळेस तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेला मूल किंवा मुलं, आणि मी तर म्हणते मोठी माणसं सुद्धा, कारण मी जे बोलणार आहे ना ते मोठ्या माणसांना सुद्धा लागू आहे, की आपण जे काही मोबाईलवरती पाहतो आहोत किंवा यापूर्वी आपण टीव्हीला इडियट बॉक्स म्हणायचो, आता तो इडियट बॉक्स छोटासा झालेला आहे.
हं. हं. हो.
हे सगळं पाहत असताना डिजिटल लिटरसी हा शब्द सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे, की ज्याला आपण म्हणतो ना साक्षरता, की डिजिटल माध्यम वापरताना मला स्वतःला हे भान ठेवलं पाहिजे की मी हे माध्यम कसं वापरलं पाहिजे.
हं. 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 बरोबर.
मग ते मोबाईल असू दे, मोबाईलवरचे अनेक ॲप्स असू देत किंवा तुमचा आज कम्प्युटर असू दे किंवा TV असू दे, की ही सगळी व्यवस्था कोण चालवतं, ही माध्यमं तयार कोणी केलेली आहेत?
हं. हं. बरोबर. माणसांनीच.
माणसांनी. पण कोणत्यातरी विशिष्ट ग्रुप्सना, विशिष्ट माणसांना ती माध्यमं चालवल्यामुळे जो आर्थिक फायदा होतो आहे, तो मी एकतर हा विचार केला पाहिजे की ही संपूर्ण डिजिटल माध्यमं चालवणाऱ्यांच्या खिशात पैसे मी टाकतोय, मी ओततोय, कारण त्यांनी ती सुरू करून दिली, मी वापरतोय, मी जितका वापरेन तेवढा त्यांना ॲडव्हर्टाईज जास्त मिळतात, त्याच्यावर त्यांचं कितीतरी प्रमाणामध्ये ते पैसे कमावत आहेत.
हं. हं, हं. हं, हं. हं. बरोबर. हो. हं. बरोबर.
प्रश्न असा आहे पियू की ही डिजिटल माध्यम वापरण्याची जी लिटरसी आहे, जसं मी म्हटलं की व्यवस्था कोण करतंय आणि का बघतोय मी, मुळामध्ये हा प्रश्न पडलाय पाहिजे की मी एंटरटेनमेंटसाठी बघतोय का, मी इन्फॉर्मेशनसाठी बघतोय का, मी नॉलेजसाठी बघतोय का, किंवा मी छंदासाठी बघतोय.
हं. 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 हं.
मग आपण पूर्वी आठवत असेल की पूर्वीच्या वेळेला टीव्हीवरची काही खास चॅनल्स होते, जिओग्राफिक चॅनल असेल किंवा आणि वेगळी चॅनल्स.
हो. हो.
मुलांना आपल्याला एक असा दृष्टिकोन द्यायला हवा आहे, एक अशी विजन द्यायला हवी आहे की तुला काय पाहायला हवंय.
हं. हं, बरोबर आहे.
मुलांना मी काय सांगते जेव्हा माझ्याकडे counselling ला येतात किंवा माझ्या व्याख्यानात, की जसं जेवणाचं ताट असतं, जेवणाच्या ताटामध्ये मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर, लोणचं, पापड, पोळी, वरण भात, मसाले भात असला तर तो, आमटी, भाजी आणि गोड असेल.
<chuckles> बरोबर.
मग आम्ही त्यांना असं सांगतो की ताटामध्ये जे वाढलेले पदार्थ आहेत त्या पदार्थांचं तुम्ही क्वांटिटी बघा. मीठ किती असतं, लिंबू किती असतं, चटणी, कोशिंबीर, लोणचं किती असतं, तेवढंच फक्त आपल्याला स्क्रीन टाईम ठेवायचा.
<chuckles> ओके.
मेन आपलं जेवण काय आहे? पोळी, भाजी, वरण भात. तो तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं जे काम आहे. आता विद्यार्थी म्हणून अभ्यास आहे, इतर माणसं असले तर ऑफिसचं काम आहे, घरात काम करणारी स्त्री असेल तर घरकाम आहे.
हो.
आपण कशाला महत्त्व द्यायचं हे समजणं खूप आवश्यक आहे.
बरोबर.
आणि जर मीडियाकडे हे डोक्याला ताप देणार आहे असं न पाहता पालकांनी ही जर का त्यांना दृष्टी दिली की बाबांनो जेवणाच्या ताटाप्रमाणे हे फक्त तोंडी लावायची काम आहे.
बरं.
आणि एक ॲज अ काउन्सिलर मी असं सांगेन की आपण आयुष्यभर वेगवेगळ्या प्रकारचे रोल करत असतो. म्हणजे जसं लग्नापूर्वी आपण कोणाची तरी जन्माला आल्यानंतर मुलगी असतो, भाऊ झाला की बहीण असतो, नंतर शाळेत जातो आपण विद्यार्थी होतो, महाविद्यालयात गेलो की कॉलेजचे विद्यार्थी होतो, मग लग्न झाल्यानंतर कोणाची तरी बायको किंवा कोणाचा तरी नवरा, मग जाऊ, मावशी, काकू, मामी आणि आपण नंतर आई.
बरोबर. बरोबर. रोल बदलत जातात सगळे.
हां, येस, एक्झॅक्टली रोल आपण ते आयुष्यामध्ये करत असतो. मुलांना मी असं सांगते की आता तुझा रोल काय आहे?
हां.
आता तुझा रोल जर विद्यार्थी आहे तर तुला हे लक्षात ठेवलं पाहिजे की एका डिशमध्ये मी तुला कारलं पण दिलं आणि पेढा पण दिलाय, तुला दोन्ही खायचं, आधी काय खाशील? मग मुलं विचार करतात, म्हणतात आधी कारलं खाऊ कारण नंतर पेढ्याची चव पाहिजे.
<chuckles> चव मिळेल. बरोबर.
तर मी त्यांना म्हणते सरासरी 100 वर्ष जर आयुष्य असेल तर त्यातली फक्त 25 वर्ष तुला कारलं खायचं आहे, 75 वर्ष तुला गोड पेढा खायला मिळणार आहे.
वाह! <chuckles> मस्त.
तर तू हे रेशो जर का मुलांना समजावून सांगितलं की तुझा रोल आता काय आहे, थोडे थोडे दिवस तुला फक्त शिडी चढायची आहे, तुझ्या मनातलं एव्हरेस्ट जेव्हा तू मिळवशील तेव्हा मागे वळून बघशील तर तुला आनंद होईल.
बरोबर. <chuckles>
आणि डिजिटल माध्यमं ही आपण थांबवू शकत नाही.
नाही, नाही. आपला कंट्रोलच नाहीये त्याच्यावर.
सगळ्यात मेन त्याच्यामध्ये मानसशास्त्र काय आहे की हे ऑडिओ व्हिज्युअल माध्यम आहे, हे अट्रॅक्ट करणारं माध्यम आहे. आणि एक आणखी गोष्ट सांगेन की माध्यमांचा उपास करा. एक दिवस संपूर्ण घराने, आई वडील, मुलगा मुलगी, आजी आजोबा सगळ्यांनी TV बंद ठेवा, मोबाईल बंद ठेवा, काही वाईट होत नाही. जेव्हा मोबाईल नव्हते, लँडलाईनच होते, जेव्हा लँडलाईनही नव्हते, जेव्हा TVही नव्हता, माणसं एकत्र होती आणि गप्पा मारत होते.
हो. एकत्र होती. खरंय.
हा उपास केला की आपल्याला कळतं की मग वेगळं काय काय आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन की मुलांना बोअर होऊ द्या, कारण मुलं जेव्हा बोर होतात ना, तेव्हा ती परीक्षण करायला लागतात की अरे दुसरं काय करता येईल, आणि त्यांच्यात खूप असतं.
हो.
आपण ज्या दिवशी टीव्ही बघत नाही, मोबाईल बंद असतो किंवा मोबाईलचं नेटवर्क गेलं असतं, मग आपल्याला कळतं की अरे कपाट आवरायचंय, अरे ह्याला फोन करायचा आहे, अरे अरे ते एक्झॅक्टली का हो, पण मग नवीन.
खरंय. <laughs> खरंय. किंवा एखाद दिवशी लाईट जातात पूर्ण, आपलं सगळं काम थांबलेलं असतं. त्यावेळेस मग ती मुलांना ऑटोमॅटिक मनातून ती इच्छा होती की हा आज हे खेळलं पाहिजे किंवा आज ह्याच्यातून हे खेळलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग किल्ले आठवतात, मग ड्रॉइंग करायला आठवतं, मग आजीशी गप्पा मारायला आठवतात.
असं होतं ते. खरंय, खरंय.
म्हणजे मुलांना बोर होऊ दिलं पाहिजे. तुम्ही सगळं परोसी हुई थाली प्लीज मत प्लीज मत देव, असं मला म्हणायचं आहे. तर
फारच सुंदर. म्हणजे प्रत्येक प्रश्नाची एवढी छान एक्सप्लेनेशन तुम्ही दिली आहेत ना, आणि हे खरोखरच सगळ्यांच्या मनातले हे सगळे प्रश्न आहेत.
बरोबर.
सो नक्कीच आपल्या प्रेक्षकांना याच्यातून सगळ्यांना छान माहिती मिळाली असणार आहे. नक्कीच काही प्रश्नांची तरी उत्तरं क्लिअर झाली असतील. तर thank you so much Ganu ma'am, आपल्या आजच्या एपिसोडवर आल्याबद्दल आणि एवढी इन्फॉर्मेटिव्ह, मस्त छान, म्हणजे खूप मजा आली मला आज गप्पा मारताना तुमच्याबरोबर.
Thank you. <laughs> मलाही छान वाटलं.
<laughs> तर आणि तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा.
नमस्कार.
आणि
मला सांगायला आवडेल सगळ्यांनाच की माझं talk to me नावाचं एक पेज आहे. जे पेज मी 2018मध्ये सुरू केलं, त्यावेळेला माझ्या मनात असं काही खूप नव्हतं की काहीतरी आपल्याला याचं मार्केटिंग करायचं आहे किंवा काही व्यवसाय म्हणून मी अजूनही करत नाही. माझा त्याच्यामागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू हा होता की माझ्या मराठी लोकांना मराठीमध्ये पालकत्व किंवा नातेसंबंध किंवा जीवनामध्ये येणारी काही आव्हानं आहेत या संबंधात माझ्याजवळ जे काही थोडंसं आहे ते लोकांपर्यंत पोहोचावं.
बरोबर.
आणि अतिशय वेगाने आज माझे 44,000 फॉलोअर्स आहेत.
वॉव!
मी त्याच्यावरती व्हिडिओ टाकते, आत्ताच्या जनरेशननुसार रील्स तयार करते. लेख वाचणारा एक वर्ग आहे, व्हिडिओ बघणारा एक वर्ग आहे, रील्स बघणारा एक वर्ग आहे.
हां.
आणि मी स्वतः काउन्सिलर म्हणून गेल्या जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून 1-to-1 session घेते.
ओके.
शक्यतो अजून ग्रुप सेशन्स वगैरे नाही, कारण माझा विश्वास असा आहे की डोळ्यांनी डोळ्यांशी संवाद करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हां. बरोबर.
तर संवाद कौन्सिलिंग क्लिनिक म्हणून कोथरूडला माझं क्लिनिक आहे. आणि माझी स्वतःची तुला सांगितल्याप्रमाणे 6 पुस्तकं आहेत.
हो.
पुढची पुस्तकं आता प्रकाशन करण्याचा विचार डोक्यात सुरू आहे.
नक्कीच. तर तुम्हाला कोणालाही counselling करायचं असेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टर गानू यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यांचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
सर्वांना मला अगदी मनापासून सांगावंसं वाटतं की Piyu the storyteller हे जे चॅनल आहे हे सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आजचा एपिसोड बघा, कारण त्या एपिसोडमुळे तुम्हाला आनंदी पालकत्वाचं महत्त्वाचं सूत्र मिळणार आहे. आणि असे वेगवेगळे एपिसोड्स तयार करणार आहे. हे जे Piyu the storyteller channel आहे हे सबस्क्राईब करा, शेअर करा. निश्चितपणे तुम्हाला त्यातून आनंद मिळेल.
Thank you so much ma'am. <laughs> धन्यवाद.